हा मग बाई ना रिकामा काम आहे तुम्हाला खरंच ना. हा अरे लगनले जावं या ते आता कुठे घडी घडी जाय ये जाय करत बरं तू बी. मग हा आता तुम्ही माहिती आहे, कांदा जेमतेम आपण खांडात आता ते चायमा भरलेत. हा भाव काय शे काय नाही ते मार्केट मला जाऊन सोडी तिनं चाललं गावल्या चला गावले चला काय शे रे गावले गडे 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 लाई जे ते. मग त्या लई ते ना एवढं काय विशेष शे का ते साड्या सुड्या ना काय. मग ते त्या बी काय खरंच नाही रिकामा कामे करतात बरं का ते. हां चांगलं बळा आहे त्याला बी काय ते नाही ना साडीतले बी बलावतच तो बी. अरे काय एवढ्या एवढ्या गोष्टीतले बलावतस. मग प्रत्येक ना कामे धंदा लायदेल रे याचाच काय काय नाही जो तो जनता ना प्रपंच मा माणूस व्यस्त रास आणि यासून द्यायला लायदे सारं. हा चला हो माय एवढा काय भारी भरणार. हां बिचारान बाई राहते ना एवढा मानपान बी लावता नाही म्हणतो तो एवढा काय मानपान लिहि राहणार खरंच ना. मग हां त्याने बिचाराने बाई नाही शे म्हणून काय. हां आणि तडे काय माणूस बाई ना काम शे साड्या आणि सुड्या तर बिचाराला काय समजी त्यात त्यांनी पोर तिला व्यवस्थित साडी लई जाणी पडी का नाही. मग चला निमायाशी बिचारा म्हणा बासा मग त्यांकडे देखील तर चला. हां आता कसं शे आहे नवीन नवीन शे कोणी गोयनला यंदा कस मुलूक त्याला जाते काय बी त्यासले पटायला बी तर पाहिजे पोरले असं रास. मग आणि शेवट आपले बी ना आठवते ना मग. हां आता आठपर्यंत आपण एवढं करत होत आणि तोडतान कुर्ता जाई करतो तो बी काय म्हणे मग मन मामा तेच नाही असंच करत जाणं ना शेवट. अरे गण कर आता बाई मग आता आपला काम धंदा सोडून तरी जावा ना का. हं? तुला पटेल राहणार का बरं सांग. हा पण मी काय म्हणतो नो आपले कोठे तडे मुक्कामी जाणं आहे या या जाणं आहे आणि या या ये नाही आपले. मग तडे राहण्याशी का काय करण्याशी बरं सांगा बरं तुम्ही. हां जाईसन फक्त काय सकाळी तर भाऊला बोलायला सू धुडा तिंना पण काय साडी लिहिली सूत आणि पै भरता चांगला होती बहीण नगर तडे ना काय ते ते सणसाळा दिली सूत आणि घरी लागसूत आपलं आपलं दुसरं काय करणार बरं आपल्या तडे राहण्याशी काय करण्याशी जेवण बिना काय करायला लागले आज. हां हा हा पहा आई सैरा नाही तू जेवण बिना करा वा वा मला चांगला अनुभव शे. तू एक डावणी नेरमा घोस नाही तुम्ही पाहून जावा नाही असं आज नाही आणि बस आता तर निर्णय जत्रा विषय म्हणे आको. हा ल्या भाऊ तुला कसा निघा जीव दाटे नाको. हा राहू द्या हो माय तुम्ही बी काय खरं नाही. हां सांगे राहन माणूस नका राहायच्यात लागल्यात मग कामी तरी बी तेच शे. आणि आता कोणतं काम येत बरं म्हणा बिगर कोणतं काम आले ना तुम्ही ते सांगा बरं. हां कांदा बी तर खांडा घ्या हा ते काय ते कांदा काय मार्केटला मिळेच असं म्हणा काय आमची मग मिराई बी गो समजिल्या तुम्ही ते शेतच ना तुम्ही थोडी राहायला राहणू मी तुम्ही निघायच्यात लागली आज. मग तुम्हाला लागल्यास काम करत राहायच्यात मला राहू त्याच्यात लागल्यास. मग आई तर सांगितलं ना तुम्ही मला माहिती होतं आई असंच करावं तू म्हणून नाही म्हणणार नाही नाही जाऊ दे ते काय जावा बिवा नाही. हां अरे काम आहे धंदा काय तुला माय हो काय माणूस आहे बी खरंच ना थोडीशी बी दया माया नाही हो माय तुमले खरंच. मग इथं सांगी राय नो तरी बी तेच शे काय खरं नाही हो बेन खरंच. अरे काय सांगी राय तू अरे कामे पडेल गड्या शिलगाव.
आहे का ताई साडी आहे का? एक नंबर साडी म्हणतो. हाई साडी सध्या चालू आहे मार्केटमा. हां, म्हणजे मी सांगा ना तुम्हाला 100 पीस आणेल तर 100 पीस म्हणजे फक्त दोनच पीस राहिलेत, बाकी बठ्ठा पीस चालला गेला म्हणतो. हां, एवढी चालली राहिली बरं का. एक नंबर साडी दाखवा तुम्ही. दक्षेंद्र भाऊ तात्या तक बरं कशी वाटत तुले? हां ल्या ल्या गड्या, आता मला समजतं तर काय तुला बोलावतो बरं मी. मग तुला काय कुठं बोलायचे मग तुला पारख शे बेन, मला काय पारख बरं माणूस पाहिले. हां, मी तर बऱ्याच गोष्टी आहे म्हणसू, मला काय समजतं मग. दग तुला तेन कुठं लाईल मी. हं? नाही बा, मी काय म्हणस दुसरी देखाड गड्या. हा काय पटीने राहिनी बरं माझे. हां, भारी भारी गण म्हण राय ना, पण बडं जुनं पोत दका असते माहिती आहे कशा न पोत बी मा एवढे बरोबर नाही शे. हां, दुसरी दकाड भारी मातली दकाड बरं का भाऊ. हं, मी पहिले सांगा तुला सांगा ना, मी मस्त साड्या दकाड, तू काय कटाया करा अंगड्या. मग चांगल्या साड्या दकाडशी तर बरं शेप हो, नाही तर जातोच मग आम्ही. हा हो ताई, चांगल्याच साड्या आहेत या, आता ट्रेंडिंगमधल्या आता नव्या साड्या येईल त्यात का सांगितलं तुम्हाला नवा माल शे. मग बरं तुम्हाला अको भारी माझा दाखवण्यात असं. हां, पण दगा बरं भारी माझा दगा जाजात, भारी माझा पैसा बी लागतो बरं. हां <laughs> नाही तर मग काय नंतर तुम्ही म्हणशात मग इथला दे आणि तिथला दे, पहिले सांगितलं. हां, तुम्हाला बजेट तरी सांगितलं मला, म्हणून तर विचारा ना तुम्ही बजेट बी सांगत नाही मला. अरे हो काका ना, अरे तू साड्या दाखा रे, तू सांगाय ना तुला तवा बी तर बोललो तुम्ही. मग तर बजेट ना काय टेन्शन नको लिहू दादा. हां, शे आपली ऐपत तेवढी काय जा तू बी काय माहिती मला बटस कसं आहे राधा राणी माणसा दिशे पण ओले पण कसे आहे पहिल्यांदा साडीला गेला ना चांगले जासू ना मी. मग त्यांकडं सांगेल ना तुला, तू बजेट ना टेन्शन नको लिहू, तू साडी दाखड फक्त. हां अहो दा तसं नाही, राग नका येऊ द्या, मी काय ते नाही म्हणणार नो, पण कसं शे मग जशी वस्तू लिहिली तशी पैसा बी राहतात बा असं. किती ना बजेट कितला राहत, कितला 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 राहत असं. आणि कितला आहे दिनभर मा 17 कस्टमर येतात आमले, चांगला अनुभव शे दादा. काय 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 करतस भारी भारी दाखड दाखडा सांगतस आणि दाखडानंतर किंमत सांगू का लेतात तर काय नाही, पण विनाकारण मग डोकं खातात, 200-300 मागतात असं. माग आहे ना जमाना शे ते त्यांनी कुठं सांगितलं तू. हा अरे बा, आमले बी माहिती शे, आम्ही बी नेहमी साड्याला येतच ना, मग आम्हाला काय माहिती नाही का भाव वगैरे काय शे काय नाही. तू दखाड, तू फक्त साड्या काढ बरं, पण साड्या पसंत यायला पाहिजे. मग मगाचपासून अर्धा तासपासून तू बसायला ठेलचे आणि तो वयसा दखाडाला राहणो तू बी आहे हल्लम टल्लम दखाडा ना, पटीना पत्ता राही नाही खरंच ना, तर त्याच मला भर नाही काही नाही. आता ना पोरी अशा साड्या वापरतेस का बरं काय दादा तू बी.
हे ताई, तुम्ही दगाय राहणार वयस्कर पण पारख मात्र शे बरं तुमले बी. हां, मानणं पडी खरंच. हां, असं आहे का? ठीक आहे, चालेल, दगाडस मी चांगल्या चांगल्या साड्या दगाडस. हो, तुमले जी पसंत आहे ना ती निवडा लागल्यात. हो, काय हरकत नाही.
नाही माय, पण तुम्हाकडे म्हणजे ऊन शे हो बिन. हां, जास्तच गरम होत आमनाकडे नाही होत बिन इथलं गरम, तुम्हाकडे म्हणजे गरम होई राहणार. हा, हे आमना सिंगल दार शे ना, तुमनं कसं आहे तडे दोन दारे होईन ना, म्हणून गरम निवस होणार. हे आमना काय सिंगल दार शे आणि दोन्हीकडून वस्ती लागस, आतन बी गली तथन बी गली. हा, त्यामुळे मग हवा यायला जागाच नाही ना अशी शे. आणि चला आपण घरनं मग कसं आहे, चला तपना का वजी गरम होस मग अशी शे.
हा हो माय, हा तेच ना. त्यामुळे कसे दोन्ही दारी लागस आणि मागे काय मागे वावरे शेतस, वावरेस ना मागे आणि ते पडा झाडे जुडे लाय शेतस, बगीचा शे मागे ते ना अंगे मग थंडगार हवा सुटत या तिन्ही. हां, मागे काय तो एक वारवाला ना ये ना बाग शे, डाळिंब येस ना बस. मग त्यांना मग अंगे बस छाया राहस ना, त्यामुळे मग आम थंडगार हवा येस. तुमच्याकडे बरोबर शे, दोन दारीच नाही ना, त्यामुळे बरोबर शे माय. हां, काय हो बिन मग? हां शीतल, कशी वाटणी म्हणतं साडी? पटणी का हो माय तुला साडी? हां, काय करस बिन लेऊन गड्या बरी माटी मग ते काय म्हणस, मला काय समजत नाही बिन साड्याचा बात ना.
नाही हो माय, कसाला बरी माटी, मस्त शेनी. हां माय हो अक्का, तुमने साडीची पारख चांगली शे बिन. हां, मागे साखरपाल बी दाखवा ना म्हणे, साखरपाल घेतल्या भारी साड्या आणेल त्यात तुम्ही. मग मस्त भारी आवडली बरं का अक्का, मला खरं सांगत मी मस्त साड्या. मी असले बोललो होतो ना मागे, म्हटलं अक्का त्यासले चांगले पारख शे म्हणतो साड्यासनी. हां, तुमनं म्हणजे ना तरी बी आतेरा पोरी सामान्य तुमने बोलड भारी पारख शे म्हणतं. हां, तुम्ही बरोबर फॅशनेबल, काय फॅशन चालू आहे, कशी चालू शे, पोरी काय नेसतीस या बाबत ना मला वाटत तुमले चांगली माहिती शे, म्हणून भारी साडी आणता तुम्ही. हां, मला पटणी माय.
नाही अक्का, खरंच मला बी आवडली बरं साडी. हां, साडी बिडी मस्त आहे, काय टेन्शन नाही. हां, हाय सण साडा नाही काय पद्धत आमनाकडे नाही बरं बी पण. हां, <laughs> आमली आई नवीनच शे. हां, हे सण साडा बिन साडा काय माहीत नव्हतं. आता तुम्ही लय ना ताई, तुम्ही लय ना तर माझे चालत पडे जाई मग गावमा. <laughs> ते या विचारा ना त्यात आमल्या बाजूने आमल्या भाऊ बाया बी. मी म्हणतो बिन त्याच नाकडे पद्धत शे म्हणतं ते सण साडानी, आपल्याकडे काही माहीत नाही म्हणतं गड्या. हा, ते अशी राहत नाही ते काय लग्न पहिले जो मेन सण आहे कोणता बी त्यांना करता मग ते असं सण कर देवा म्हणे. ते आमना गावाला बी नव्हती पण पद्धत, पण आई मन मायारली होती ना. मग त्या काय त्याच पहिल्यापासून चालत येई ना ते सण साडा मग मग असं लगे जावं बा म्हणून म्हणतो मग चला माय. तू भाऊले बी काय, तू भाऊ म्हणे भाऊ बहीण म्हणे मला काय समजाव नाही, तू चाल. मग ही लागलो माय, मग काय करतेस. हां, त्याला बी म्हणतो भाऊ म्हणे कशी शे म्हणतो मी बरे माटी लय असू तू नवल्या पटस नाही पटस. हां. <laughs>
नाही नाही अक्का, पण खरंच मस्त साडी शे, मला खरंच पटणे बरं का. हां, मंदिर सांगेल दुसरं काही नाही. हां, चांगलीच आहे साडी खरंच. हां, चांगलं घेत ना मग लग्नात ते मग बेट गाठ होई उलट चांगलं आहे.
चांगलं होय माय, चांगलं आहे उलट. मग मी काय म्हणत अक्का, या प्रेमना दोन गोष्टी राहतात ना, याच काम पडतील, बाकी लेणं देणं कोण विचारा सोबीन. मग चांगलं वेगे. हां, नाही म्हणतं मग तेच नाही तिकडे बस्ता वगैरे दखाडा का नाही? हां, आमले बी इकडे बस्ता दखाडना होता, तेन करता विचारा ना म्हणता बस्ता का? बस्तानं काय तो आता तो भाऊ मी जातो तो दखाडी मग तुमले जर दखाड होई तर मग तो भाऊ सांगतेस ना मी काय ते रक्कम बिक्कम झालं होई तिकडे ते इकडे दिदी बा असं तुमले दखाड नाही दखाडल्या, कारण की तो भाऊ ना कसे शे घरमा बाई माणूस कोण नाही. हां, मग त्या आमना वर्षी ना मग उठणं बटणं आमना बी अशी ना कामे चालू होतात तेन करता, नाही तर मी चालले जातो मग तडे. आता मी जाणंच पडे म्हणा माले लगन मी काय ती पिचोळी राहिनी नाही का, मग जाणं पडे ना माय. हां, तुम्हाला दकान नव्हे ना त्याचे मग मी सांगतेस मग तात्या पावले तो रक्कम दी जाई मग. आमले पहिले सांगतात ना हो माय, आम्ही हिरान तू तुमची रक्कम बी लई येतो मग. नाही मला काय वाटणं म्हणजे तुमनं तिकडे दखाडतं होतीन बसताना, म्हणून मी काय बोललो नाही माय. नाही तर तशी मला शीतलनी यार ती ती की आई म्हणे सांगितलं खूप का अशी, पण मीच नाही म्हणली तर तिला म्हणतं नको गड्या. हां, पहिले आकांतासले विचारलेस, आकांता काय म्हणतेस काय नाही, मग नंतर सांगत म्हणतो. हां, दगा मग तशी या बी नियरले जातीनच ना, मग लागल्या या येतीन तर याला येतीन मग असं तुम्ही जसं योग्य वाटे तसं. हा दाखा ना मग मी सांगाल दादा बोल काय म्हणस ते. हां, बाकी व्यवस्थित आहे ना? बाकी काय बटं होई का मग तयारी लागन नाही? हा होई गया ते काय गाड्या बिड्या तमने बेटा बुकही जायची तीस. हां, आई बहीण पार्लरवालीच तेवढी काही बटी नाही राणी मन सारखी. हां <laughs> हा, भेटच तर सांगा, नाही तर मग मी लई येसू म्हणतो पार्लरवाली. हां.
हा, मग तसं करी जा अक्का, मग लागल्यास तुम्ही लई जा आणि पैसा दिवसच लागल्यास. हां, ते काय आहे, ते थोडं लांब नाही लागत ना, त्यामुळे ते पार्लरवाली नखरा करा ती आणि त्या रस्तीत बी जास्त आहे त्यामुळे.
हा चालेल ना मग, दखत ना मग आई शेज मग रीना बी मस्त करस. रीना जाय ती नाही रीना नेऊ माय दक रीनाच्या लागत मग शोभा अशी आमने गली मातली बाई आहे, ती बी मस्त पार्लर करस. हां, म्हणजे तिले नवरी येस ना वाटरी बिटरी येतीस, तिला सांगितलं सु मग मी तशी. हा विचार जागत ना माय मग काय म्हणतेस काय नाही मग तशा सांगा आमले फोन लाई चांगलं विजय माय उलट मग. हा तशी विचार देसून फोन लावसून मग तुमले मी. हां
नाही नाही, बरोबर शे तुमनं म्हणणं बी बरोबर शे, काय हरकत नाही. दगत मग तसं करलीस काय टेन्शन नकल्यात तुम्ही. हो <laughs> मग आधी आहे बनवत आपण एकमेकले
काय म्हणतात नाही का, ऐकले ना पडी, आपले सपोर्ट करणं पडी. <laughs> त्या बाद म्हणा का टेन्शन लिहा तुम्ही. हो नाही ते कसे आहे बाई, एकटं पाय नाही लागत सो म्हणा आला वावरेस ना बी काम ना न्यारशे वावरेस ना कामे राहिले झाले आणि तो बावले बी सुट्ट्या भेटत नाही, त्यामुळे मला दखनाशे. हां तसं काही नाही पाहुणा त्याच्यातच बा, पण मग म्हटलं दखा म्हटलं मग जर लागणे सपोर्ट मग त्याच्यात लावसू बा फोन असे नाही का. मग आणि कसं आहे, एकुलता एक पोरगा आहे, त्यांना लगन मग काय व्यत्यय नको यायला पाहिजे, काय कोणती गोष्ट कमी नको राहायला पाहिजे तेच म्हणून, बाकी म्हणणं काही नाही नाही का. मग बाकी तुम्ही म्हणा, तुम्हाला काय मग ये तयारी बियारी बटी. हा आमना काय हो <laughs> बाई, आमना गाड्या तेवढ्या लावण्या द्यात लावाय घ्यात गाड्या. हां बाकी मग काय आता आम्ही तर उठीन सुटी राखतो, तुमलेच करा डोकाला ताणचे नाही का. हो तुम्हाला जर खरंच तयारी नाही शे बा, आमना तर तयारी काय नाही बटा, कपडा लत्ता बटा होई झालशे. हां फक्त ते पोरणात राहायचे थोडंफार सामान, ते मग ते बिवले पाहिजे ते. बाकी ना त्याचे काय लागणार ना सांगा बरं का, बिंदास येई, काय टेन्शन नका तुम्ही.
नाही तेच ना सांगसू ना. हां बरं मग मी का ना चला घर वाटत तो दिन. का बराच टाईम आहे का नाही का आपले, मग चला चला.